विदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे, परंतु विदर्भातील दहा जागांपैकी बुलढाणा आणि नागपूर वगळता इतर सर्व ठिकाणी महायुतीचा पराभव झाला. मराठवाड्यात मनोज जरांगे फॅक्टरमुळे भाजपचा पराभव झालाय. लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात चांगलाच धक्का बसला. आता भाजप आणि राजकीय विश्लेषक यावर विचारमंथन करतील. पराभवाची कारणे समोर येईल. परंतु मराठवाड्यातील आठ मतदारसंघात भाजपचा धुव्वा उडाला. मराठवाड्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होण्यामागे महत्त्वाचे कारण मनोज जरांगे फॅक्टर असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणासंदर्भात नाराजीमुळे मतदारांनी महायुतीऐवजी महाविकास आघाडीला निवडलं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालनामधून सुरुवात केली. अंतरवली सराटीत त्यांनी उपोषण केलं. त्यांच्या उपोषणस्थळी लाठीमार झाल्याचा प्रकार घडला. त्यानंतर हे आंदोलन राज्यभर पसरलं. मनोज जरांगे पाटील यांनी दोन वेळा उपोषण केलं, परंतु त्यांची सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे मराठा समाजातील नाराजीचा फटका महायुतीला बसला. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे यांचाही पराभव झाला. त्या ठिकाणी मनोज जरांगे यांचे समर्थक बजरंग सोनवणे विजयी झाले. निवडून आल्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांनी आघाडी घेतली आहे. तेही मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आहेत. मराठवाड्यातील हा एकमेव मतदारसंघ वगळता इतर सर्व ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी उमेदवाराचा पराभव झाला. मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला चांगलंच यश मिळालं. बीडमध्ये बजरंग सोनवणे, जालनामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे, लातूरमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव काळगे, नांदेडमधून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण, हिंगोलीमध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील, धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर, परभणीमध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव आघाडीवर आहेत. विशेष म्हणजे जालनामधून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना पराभवाचा धक्का बसला आहे.